आज आपण एका अशा गहिऱ्या आणि भावनिक प्रेम कहाणीवर नजर टाकणार आहोत, जिथे प्रेम, अपेक्षा आणि दुःख यांचा संघर्ष थांबणार नाही. प्रेमाच्या वळणांमध्ये एक अप्रतिम प्रेमकथा, जिथे प्रत्येक गोष्टीत थोडासा ट्विस्ट आणि टर्न आहे. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की काय होतं जेव्हा प्रेमाच्या सागरात बुडूनही कोणीतरी किनाऱ्यावर उभं राहायला शिकतं. या चित्रपटाचं नाव आहे निक आणि ज्याचं दिग्दर्शन धनुषने केलं आहे. तमिळ भाषेत रिलीज झालेला हा चित्रपट रिलीज होताच सुपरहिट ठरला आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते प्रभू नावाच्या मुलापासून, ज्याचं नुकतंच ब्रेकअप झालेलं असतं. त्यामुळे तो एका क्लबमध्ये ब्रेकअप सॉन्गवर नाचत असतो. पण तेवढ्यात आपल्याला कळतं की हे प्रभूचं एक स्वप्न होतं आणि त्याच्या आईवडिलांनी त्याला नुकतंच उठवलं आहे. ते त्याला म्हणतात, लवकर तयार हो, कारण आपण तुझ्यासाठी एक मुलगी पाहायला चाललो आहोत. पण प्रभू याला पूर्णपणे विरोध करत असतो, कारण त्याचं नुकतंच ब्रेकअप झालं आहे आणि त्याचे आई-वडील हे जाणून असतात. तो त्यांना म्हणतो, एकतर मी मूव्ह ऑन करू शकत नाही आणि वरून तुम्ही मला मुली दाखवताय. पण त्याचे पालक म्हणतात, आम्हाला तुला आयुष्यभर असंच राहू द्यायचं नाही, त्यामुळे आम्ही तुझं लग्न करून तुला सेटल करायचं ठरवलं आहे. त्यामुळे प्रभू आपल्या आईवडिलांचं म्हणणं टाळू शकत नाही आणि त्यांच्यासोबत मुलगी पाहायला निघतो. आपल्याला कळतं की प्रभूने होम सायन्समध्ये डिग्री घेतली आहे आणि तो एक प्रोफेशनल शेफ बनला आहे. पण घरात त्याला तितकीशी इज्जत दिली जात नाही. जेव्हा प्रभू मुलगी पाहायला जातो तेव्हा त्याचे आई-वडील तिथे त्याची खूप स्तुती करतात आणि जेव्हा प्रीती तिथे येते तेव्हा दोघं एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागतात. खरं तर प्रभू आणि प्रीती हे दोघं एकाच शाळेत शिकले होते आणि दोघेही खूप चांगले मित्र होते. मात्र प्रभूला हे माहिती नव्हतं की तो ज्या घरी चालला आहे ते प्रीतीचंच घर आहे आणि तो तिलाच बघायला जाणार आहे. असो, पण आता तो प्रीतीला बघायला तिथे पोहोचलेला असतो. दोन्ही कुटुंब एकमेकांना खूप चांगले वाटतात, पण प्रीतीला थोडा वेळ हवा असतो, म्हणून ती प्रभूसोबत थोडा वेळ घालवते. जेव्हा ती त्याच्यासोबत वेळ घालवते तेव्हा त्यांना एकमेकांविषयी एक महत्त्वाची गोष्ट समजते की दोघांचेही एक सिरियस रिलेशनशिप होऊन गेलं आहे आणि दोघांचंही ब्रेकअप झालेलं आहे. पण एक आठवडा 10 दिवस एकत्र राहिल्यानंतर ते एकमेकांना समजू लागतात आणि कुठेतरी ते एकमेकांना पसंतही करू लागतात. म्हणून जेव्हा प्रीती प्रभूला हग करते तेव्हा त्याला खूपच छान वाटतं. प्रभूही तिला सांगतो की खूप दिवसांनी त्याला कोणासोबत तरी चांगलं वाटलं. त्यामुळे प्रीती त्याला रात्री जेवायला बोलवते. जेव्हा प्रभू घरी परत येतो तेव्हा त्याचा बेस्ट फ्रेंड राजेश तिथे आधीपासूनच असतो. राजेश त्याला विचारतो, तू नक्की ठरवलंय ना की तुला लग्न करायचं आहे? कारण मला माहिती आहे तू अजूनही मूव्ह ऑन झालेला नाहीस. तेव्हा प्रभूची आई राजेशवर रागवते आणि म्हणते, तू त्याला पुढे जाऊ देणार आहेस की नाही? तेव्हाच प्रभूला समजतं की त्याच्या नावावर एक कुरिअर आलेला आहे आणि जेव्हा तो ते कुरिअर पाहतो तेव्हा तो पूर्णपणे आश्चर्यचकित होतो. यानंतर प्रभू प्रीतीसोबत जेवायला जातो. प्रभू प्रीतीला सांगतो की नुकतंच त्याच्याकडे कुरिअरने त्याच्या एक्स गर्लफ्रेंडच्या लग्नाचं कार्ड आलं आहे आणि ते कार्ड पाहून त्याला खूप विचित्र वाटलं. प्रीती म्हणते, अशा पद्धतीने तर काहीच होणार नाही. एक काम कर, तू तुझ्या एक्स गर्लफ्रेंडचं लग्न अटेंड कर. जर तू मूव ऑन झाला असेल तर आपण दोघं लग्न करू आणि नसेल झाला तर ठीक आहे, कारण मला तुझ्याकडून फारशी काही अपेक्षा नाही आणि माझं प्रेमही अजून तुझ्यावर झालेलं नाही, त्यामुळे तू निघून जाऊ शकतोस. पण यावर प्रभू प्रीतीला त्याच्या एक्स गर्लफ्रेंडबद्दलची पूर्ण गोष्ट सांगायला लागतो आणि कथा फ्लॅशबॅकमध्ये जाते. आपल्याला समजतं की प्रभू आणि राजेश यांचा एक तिसरा मित्र आहे ज्याचं नाव आहे रवी. रवीची एक खूपच सुंदर गर्लफ्रेंड आहे जिचं नाव आहे श्रेया. श्रेया आणि रवी एकत्र सुमारे 6 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहेत आणि आता ते हे सेलिब्रेट करायचं ठरवतात. पण रवीला कल्पना नसते की कोणत्या कॅटरिंगवाल्याकडे जावं, म्हणून तो प्रभूकडे मदतीसाठी येतो. प्रभू आणि राजेश लगेचच त्याच्या मदतीला तयार होतात. आपल्याला माहिती आहे की प्रभू उत्तम स्वयंपाक करतो, कारण त्याच्याकडे होम सायन्सची डिग्री आहे आणि तो एक प्रोफेशनल शेफ आहे. याच पार्टीमध्ये प्रभूची भेट होते श्रेयाच्या बेस्ट फ्रेंड नीलाशी. नीलाला प्रभूचं जेवण खूपच आवडते, कारण तिला क्वचितच कुणाचं जेवण आवडतं. नीला इथे प्रभूचं भरभरून कौतुक करत असते. ती त्याला म्हणते, तुझ्या हातात खरंच जादू आहे. नीला प्रभूला विचारते, तू माझ्यासाठी ते बनवशील का जे मला खायचं आहे? प्रभू लगेचच होकार देतो आणि खरंच तसंच जेवण बनवतो, जे खाऊन नीला खूप खुश होते. ती म्हणते, पहिल्यांदाच मला आईशिवाय कुणाच्या हातचं जेवण इतकं आवडलं आहे. तिची आई आता हयात नाही, पण नीला म्हणते, माझ्या आईनेही कदाचित एवढं चांगलं जेवण बनवलं नसतं. नीलाच्या घरी खूप नोकरचाकर आहेत, पण तिच्या मते ते या जेवणाच्या टेस्ट पासीही पोहोचू शकत नाही. यानंतर श्रेयाच्या आग्रहावरून नीला त्यांच्यासोबत लाँग ड्राईव्हला जाते आणि प्रभू देखील त्यांच्याबरोबर असतो. ते सगळे बीचवर पोहोचतात, जिथे श्रेया आणि रवी एकमेकांसोबत रोमॅन्टिक मोमेंट्स घालवत असतात. पण नीला तिथे एकटीच बोर होऊ लागते. तेव्हाच प्रभू तिच्यासाठी स्वतःच्या हाताने बनवलेलं काही खास जेवण घेऊन येतो. तो तिला म्हणतो, आजवर कुणीच माझ्या जेवणाची एवढी प्रशंसा केली नाही. मी फक्त होम सायन्सची डिग्री घेऊन टाइमपास करतोय असं वाटायचं, पण तुझ्या कॉम्प्लिमेंट्समुळे मला थोडं बरं वाटतंय. यानंतर दुसऱ्या दिवशी रवी राजेश आणि प्रभूला एका कॅफेमध्ये बोलवतो. कारण काय होतं तर काल रात्री श्रेया आणि रवीचा वाद झाला होता, काहीतरी उलटसुलट बोलल्यामुळं. आता रवीला वाटतं की प्रभूने आणि राजेशने जाऊन श्रेयाला समजवावं. प्रभू पहिल्यांदा तयार नव्हता, पण जेव्हा त्याला समजतं की श्रेयासोबत नीलाही तिथे आहे तेव्हा तो लगेचच तयार होतो आणि सगळे श्रेयाच्या घरी पोहोचतात. प्रभू राजेशला बोलतो की त्याने श्रेयाला समजवावं, तोवर तो नीलाशी थोडं बोलून येईल.
नीला प्रभूशी बोलताना म्हणते, मी तुझ्या इंस्टाग्रामवर डिशेसच्या फोटोज बघितल्या, त्यांना पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. आणि आपला प्रभू तर नीलाचं तोंडून कौतुक ऐकायला तयारच बसलेला असतो, कारण आजवर त्याचं इतकं कौतुक कोणीच केलं नव्हतं, म्हणून त्याला नीलाची साथ खूप आवडायला लागते. इतक्यात तिथे पाऊस सुरू होतो आणि नीलाला पावसात लॉंग ड्राईव्हला जायला खूप आवडतं, म्हणून ती प्रभूला घेऊन लॉंग ड्राईव्हला जाते. तितक्यात समजतं की श्रेया आणि रवी यांचं भांडणही मिटलेलं आहे, म्हणून सगळे त्या कॅफेमध्ये जातात आणि श्रेया आणि रवीला भेटतात. यानंतर सगळे पावसातच बीचवर जातात आणि भरपूर मजा करतात. पण तिथे काही गुंड येतात जे त्यांच्यातल्या मुलींना त्रास द्यायला लागतात. हे पाहून प्रभूला बिलकुल आवडत नाही. तो सगळ्या मुलींना कारमध्ये पाठवतो आणि त्या गुंडांना चकमा देऊन तिकडून निघून जातो. हे पाहून सगळ्यांना प्रभू खूपच आवडतो. प्रभू जसं वागतोय त्या सगळ्या गोष्टी नीलाला खूप भावतात. कुठेतरी प्रभू आणि नीला एकमेकांना पसंत करू लागले होते. हीच गोष्ट नीला श्रेयाला सांगते, मला प्रभू आवडतोय आणि कदाचित मीही त्याला आवडते. पण श्रेयाचं मत असतं की प्रभूने स्वतःहून नीलाला हे सांगावं की तो तिला पसंत करतो. दुसऱ्या बाजूला प्रभूने घरी सगळ्यांना नीलाबद्दल सांगून टाकलेलं असतं, अशी मुलगी जी मी आजवर पाहिलेली नाही, जर मी लग्न करणार असेल तर फक्त आणि फक्त नीलासोबतच. सगळे काही दिवसात एकत्र येतात आणि मग येतो नीलाचा वाढदिवस, जिथे प्रभू, राजेश आणि रवीसुद्धा हजर असतात. प्रभू विचार करतो की आजच योग्य दिवस आहे नीलाला प्रपोज करण्याचा. पण नीला खूप दारू प्यायलेली असते, त्यामुळे तिला उलट्या होऊ लागतात आणि शेवटी प्रभूच्या प्रपोज करण्याऐवजीच नीला त्याला प्रपोज करते. हे पाहून प्रभू पूर्णपणे आश्चर्यचकित होतो आणि मग प्रभूही तिला प्रपोज करतो आणि शेवटी दोघेही एकमेकांना पसंत करत होते, त्यामुळे हे होणारच होतं. यानंतर प्रभू नीलाला आपल्या घरी घेऊन जातो. प्रभूच्या कुटुंबियांना नीला खूपच आवडते. त्यांनी तर ताबडतोब ठरवून टाकलं की हीच त्यांची सून होणार. पण अजून एक गोष्ट बाकी असते, ती म्हणजे प्रभूला नीलाच्या वडिलांना भेटायचं असतं. मग दुसऱ्या दिवशी प्रभू नीलाच्या कुटुंबाला भेटायला जातो. तिच्या कुटुंबात फक्त तिचे वडीलच असतात आणि त्यांच्यासोबत तीच नोकर चाकर. म्हणजे ते फक्त श्रीमंतच नाही तर अगदी रईस असतात. नीलाचे वडील मात्र असा समज करून घेतात की प्रभूने नीलाला फसवलंय, कारण तो त्यांच्या श्रीमंतीचा फायदा घेऊ इच्छित आहे असं त्यांना वाटतं. ते प्रभूला विचारतात, तू एक शेफ आहेस, शेवटी तू माझ्या मुलीची काळजी कशी घेणार? तेव्हा प्रभू उत्तर देतो, हे विसरू नका की तुमची मुलगी माझ्या स्वयंपाकामुळेच इम्प्रेस झाली आहे आणि नोकरीचा प्रश्न येतो तर नोकऱ्या इतक्या आहेत की मी कुठेही काम मिळवू शकतो. त्यांचं संभाषण झटकन भांडणात बदलतं. या सगळ्या गोष्टी नीला पाहते. ती सुरुवातीला प्रभूला सांगते, तुला माझ्या वडिलांशी अशा पद्धतीने बोलायला नको होतं. नंतर ती आपल्या वडिलांनाही समजावते. पण नीलाचे वडील प्रभूपासून अजूनही खुश नसतात, म्हणून ते नीलाला विचारतात, तुला असं वाटत नाही का की तो तुझ्या पैशांमुळे तुझ्याजवळ आलाय? यावर नीला म्हणते, प्रभू मला खूप प्रेम करतो. आम्ही दोघंही एकमेकांना खूप चांगलं समजतो आणि आम्ही एकमेकांना पसंत देखील करतो. तुम्ही पुन्हा एकदा प्रभूला भेटायला हवं, कारण तो एक खूप चांगला मुलगा आहे. हे ऐकून शेवटी नीलाचे वडीलही मान्य करतात. मग दुसऱ्या दिवशी नीलाचे वडील प्रभूला भेटतात, पण दोघांच्या ॲटिट्यूडमुळे गोष्टी काही फार नॉर्मल होत नाही. दोघंही नीटसं बोलू शकत नव्हते. तेव्हा नीलाचे वडील म्हणतात, ठीक आहे, मी तुम्हाला 10 दिवस देतो. या 10 दिवसात मी तुमच्यासोबत राहीन आणि पाहीन की तुम्ही दोघं एकमेकांसोबत कसे राहतात. तुमच्या सवयी, वागणं हे सगळं मला तपासायचं आहे. पण प्रभूला हे कधीच वाटलं नव्हतं की नीलाचे वडील कबाब में हड्डी बनून नेहमीच त्यांच्याबरोबर राहणार आहेत. पिक्चर बघायला जातात तर वडील मधोमध बसतात. कुठेही गेले तरी नीलाचे वडील त्यांच्यासोबतच असतात. त्यामुळे नीट बोलणंसुद्धा होत नाही. एकदा प्रभू आपल्या आईला रुटीन चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. जेव्हा सगळे एकत्र बसलेले असतात तेव्हा प्रभू पाहतो की नीलाचे वडील हॉस्पिटलच्या बाहेर जात आहेत. हे पाहून त्याला थोडंसं विचित्र वाटतं. तो ताबडतोब डॉक्टरांकडे जातो आणि विचारतो, आता जे बाहेर गेले आहे त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? डॉक्टर सांगतात की त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर आहे आणि तो शेवटच्या स्टेजवर आहे, म्हणजेच त्यांच्या आयुष्यात फक्त 6 ते 8 महिनेच उरलेले आहेत. या गोष्टीची ना त्यांच्या कुटुंबाला माहिती होती ना त्यांच्या मुलीला, म्हणूनच ते किमोथेरपीसाठी हॉस्पिटलमध्ये येत असतात. हे ऐकल्यानंतर प्रभूला खूप वाईट वाटतं. आता त्याला कळून चुकतं की नीलाचे वडील नीलासोबत अधिकाधिक वेळ का घालू इच्छित होते, कारण त्यांच्या हातात फारसा वेळ शिल्लक नव्हता. जेव्हा ही गोष्ट तो राजेशला सांगतो तेव्हा राजेश त्याला सल्ला देतो की तू नीलाला थोडं कमी भेटायला हवं. जर नीला तिच्या वडिलांसोबत राहिली तर तिच्या वडिलांना अधिक आनंद मिळेल. हे ऐकून प्रभू विचार करतो आणि तोच निर्णय घेतो. आता प्रभू नीलाला मुद्दामच इग्नोर करू लागतो, जेणेकरून ती आपल्या वडिलांसोबत अधिकाधिक वेळ घालू शकेल. पण तो नीलाला ही गोष्ट काही सांगत नाही की तो तिला का इग्नोर करतोय. ही गोष्ट नीला तिच्या बेस्ट फ्रेंड श्रेयाला सांगते. ती म्हणते की काही दिवसांपासून प्रभू तिला इग्नोर करत आहे. हे ऐकून श्रेयाला वाटतं की कदाचित प्रभूच्या आयुष्यात दुसरी कोणीतरी मुलगी आली असेल, पण असं काही नव्हतं. एक रात्री प्रभू टेरेसवर बसून दारू पित असतो तेव्हा नीला तिथे येते. ती त्याला विचारते, तू माझ्या कॉल्सला का उत्तर देत नाहीस? तुला आता कुठली दुसरी मुलगी पसंत पडली आहे का? पण प्रत्यक्षात तसं काहीच नव्हतं. प्रभूने खूप दारू प्यायलेली असते, म्हणून तो नीलाशी उगाचच उलटसुलट बोलतो. तो तिला म्हणतो, हो, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, माझ्याकडे तुझ्यासाठी वेळ नाही. नीला विचारते, तुला माझा कंटाळा आला आहे का? तेव्हा प्रभू म्हणतो, हो हो, मला तुझा कंटाळा आलाय, म्हणून तू घरीच राहा आणि तुझ्या वडिलांसोबत वेळ घालव, माझ्यासोबत राहण्याची काही गरज नाही. खरं तर प्रभूला एवढं बोलायचं नव्हतं, पण त्याने दारू प्यायलेली होती, म्हणूनच त्याच्या तोंडून काहीशा जास्तच गोष्टी निघून जातात. पण हे सगळं ऐकून नीलाचं हृदय अक्षरशः तुटून जातं.
आता कथा प्रेझेंटमध्ये येते, जिथे प्रभू प्रीतीला सांगतो की त्या दिवसापासून त्याने नीलाला पुन्हा कधीच पाहिलं नाही. नीलाच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि तिने शहर देखील बदललं होतं. तिने प्रत्येक ठिकाणी प्रभूला ब्लॉक करून टाकलं होतं आणि आता ती कुठे आहे याचा काहीच त्याला अंदाजा नव्हता. हे सगळं ऐकल्यानंतर प्रीती त्याला म्हणते, मला असं वाटतं की तू एकदा नीलाला भेटायला हवं. तू तिला भेटला नाहीस तर तुला मूव्ह ऑन करणं कठीण जाईल. म्हणून प्रीती त्याला बोलते की तू नीलाचं लग्न अटेंड कर. हे ऐकल्यावर प्रभू आपल्या बेस्ट फ्रेंड राजेशला घेऊन लग्नाला जायचं ठरवतो. तेव्हा त्याला कळतं की नीलाचं डेस्टिनेशन वेडिंग होत आहे. जेव्हा ते हॉटेलमध्ये पोहोचतात तेव्हा त्यांची भेट अंजली नावाच्या वेडिंग प्लॅनरशी होते. प्रभू आणि राजेश अंजलीसमोर उगाचच उलटसुलट बडबड करत असतात, कारण त्यांना वाटतं की ही तामिळ मुलगी आहे आणि हिला काही हिंदी समजणार नाही. पण जेव्हा अंजली त्यांना त्यांच्या रूमपर्यंत सोडते तेव्हा तोपर्यंत ते दोघं भरपूर बोलून गेलेले असतात. नंतर त्यांना समजतं की खरं तर अंजलीला हिंदी उत्तम समजते. यानंतर प्रभू राजेशला सांगतो, शेवटी मी नीलाचं तोंड कसं पाहू? ती समोर आली तर मी जुन्या आठवणींमध्ये रमून जाईल का? तिला पाहून मला रडायला येईल. त्याला वाटतं की नीलाला देखील हे सगळं फील होईल, ती देखील त्याला पाहून रडेल आणि तिला त्यांचे सगळे फ्लॅशबॅक आठवतील. पण असं काहीच होत नाही. त्या रात्री जेव्हा दोघं सगळ्यांशी भेटतात तेव्हा नीला सर्वात आधी तिच्या होणाऱ्या नवऱ्याची ओळख रवीशी करून देते आणि ती प्रभूकडे पाहतसुद्धा नाही. हे पाहून प्रभूला खूप वाईट वाटतं. ती त्याला अशा प्रकारे इग्नोर करत होती जसं ती त्याला ओळखतच नाही. हे पाहून प्रभू पूर्णपणे खचतो. त्याला इतकं वाईट वाटतं की त्याच्या मनात येतं, आज रात्रीच मी परत निघून जावं. आणि या दुःखातच त्या रात्री प्रभू खूप सारी दारू पितो. जेव्हा अंजली पाहते की प्रभू खूपच दारू प्यायलेला आहे तेव्हा ती त्याला त्याच्या रूमपर्यंत सोडायला निघते. पण तिथे प्रभू खूपच दुःखी असतो. तो अंजलीशी खूप फ्लर्टिंग करत असतो, जे अंजलीला कुठे ना कुठे थोडंसं इम्प्रेस करतं. 4 दिवसाचं लग्न चालणार होतं, पण प्रभूला 1 टक्काही वाटत नव्हतं की नीला त्याच्याकडे बघेल किंवा तिला काही फार फरक पडेल. पण तरीसुद्धा निर्लज्जासारखा तो लग्नात टिकून राहतो या आशेवर की नीला एकदा तरी त्याच्याशी बोलेल, एकदा तरी त्याच्याकडे बघेल. पण ना प्रभूने बोलण्याचा प्रयत्न केला ना नीलाने त्याच्याशी संवाद साधण्याचा. प्रभूचं नीलासोबत काहीच घडत नव्हतं, पण त्याची अंजलीसोबत मात्र चांगली मैत्री जुळून आली होती. दोघेही एकमेकांशी छान बोलत असतात आणि प्रभू तिच्याशी मस्तपणे फ्लर्ट करत असतो, जे अंजलीलाही खूप आवडतं. कुठे ना कुठे अंजली प्रभूला पसंत करू लागते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सगळे जेवायला जातात तेव्हा अंजली पाहते की ते फूड नीट नाही. मग तिथे तर आपला शेफ हजर असतोच. प्रभू काहीतरी जुगाड करतो आणि मग एक झकास डिश तयार करून ते अंजलीला खायला देतो. अंजलीला ते खूपच आवडतं.
हीच डिश नीलापर्यंत सुद्धा पोचते. जेव्हा ती हे खाताना चव घेते, ती लगेचच ओळखते की हे फूड प्रभूनेच बनवलं आहे. हे खाल्ल्यावर तिला केवळ त्याची टेस्टच आवडत नाही, तर तिच्या डोळ्यासमोर प्रभूसोबतचे सगळे जुने क्षण परत यायला लागतात. दुसरीकडे प्रभू आणि अंजली यांचं नातं खूपच जवळचं होतं. दोघेही एकत्र खूप वेळ घालू लागले होते. त्या रात्री अंजली आणि प्रभूचा मित्र राजेश जेवताना बसलेले असतात. तेव्हा राजेश अंजलीला एक स्पेशल गोष्ट सांगतो. तो म्हणतो की खरं तर मला रवीची गर्लफ्रेंड श्रेया आवडते, म्हणून मी त्यांच्यात ब्रेकअप होण्याची वाट बघतोय, पण त्यांचं ब्रेकअप अजूनही झालं नाही. त्यानंतर अंजली देखील राजेशला एक गुपित सांगते, खरं तर मलाही प्रभू आवडायला लागला आहे. रात्री एक डान्स प्रोग्राम होतो आणि प्रभूला फारच जास्त आशा होती की कदाचित नीला त्याच्याशी बोलेल, कारण तिचं लग्न होणार होतं. पण नीला खूप आनंदी होते आणि तिने प्रभूला बघितलं देखील नाही. हे पाहून प्रभूला खूप राग आला आणि त्याला फारच दुःख झालं. तो खूप रडला आणि मग तो इथून निघून जाण्याचा निर्णय घेतो. त्याने खूप जास्त दारू प्यायली असल्यामुळे तो संपूर्ण गोष्ट अंजलीला सांगतो. अंजलीला कळून चुकलं होतं की प्रभू नीलाच्या प्रेमात वेडा झाला आहे आणि त्यांचं एकत्र असणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे सगळं ऐकून अंजली लगेचच नीलाकडे जाते आणि तिला सगळं सत्य सांगते. हे ऐकून नीला जोरजोरात रडू लागते, कारण ती पण अजूनही प्रभूच्या प्रेमात होती. ती रडत रडत म्हणते, जेव्हापासून प्रभू इथे आला आहे तेव्हापासून मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की मी खूप खुश आहे, पण हा फक्त एक दिखावा आहे, कारण मी अजूनही प्रभूला विसरू शकले नाही आणि मी अजूनही फक्त आणि फक्त प्रभूलाच प्रेम करते. पण माझी इच्छा नसताना देखील मला हे लग्न करावंच लागेल, कारण ही माझी मजबुरी आहे. गोष्ट अशी असते की नीलाच्या वडिलांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी नीलाला सांगितलं होतं की त्यांना कॅन्सर आहे आणि तोपर्यंत प्रभू नीलाला सोडून निघून गेला होता. नीलाच्या वडिलांना नीलाला असं उदास बघायचं नव्हतं, म्हणून त्यांनी अरविंदसोबत लग्न करण्यास सांगितलं, जो त्यांच्या जवळच्या मित्राचा मुलगा आहे. आपल्या वडिलांच्या सांगण्यावरून तिला हे करावं लागतं, कारण हीच त्यांची शेवटची इच्छा होती. पुढच्या दिवशी नीलाचं लग्न अरविंदसोबत होणार होतं, पण नीलाच्या चेहऱ्यावर वेगळेच हावभाव होते. श्रेयाने हे टिपलं आणि तिला यामागचं कारण जाणून घ्यायचं होतं. त्यावर नीला श्रेयाला सर्व काही सांगते, जे अंजलीने तिला त्या रात्री सांगितलं होतं. त्यानंतर श्रेया नीलाला एक सत्य सांगते. जेव्हा नीलाच्या वडिलांचा मृत्यू होणार होता त्याच्या काही तासापूर्वी त्यांनी एक व्हॉइस रेकॉर्ड केला होता, ज्यामध्ये नीलाच्या वडिलांनी म्हटलं होतं की हे जे 6 महिने गेले आहेत ते माझ्या आयुष्यातील सर्वात चांगले 6 महिने होते. जर प्रभू तुझ्यासोबत राहिला असता तर कदाचित तू माझ्यासोबत इतका वेळ घालू शकली नसतीस आणि हे सगळं प्रभूमुळेच झालं आहे. त्यांना समजलं होतं की प्रभू एक चांगला मुलगा आहे, जर तो तुझ्यासोबत राहिला असता तर हे 6 महिने मला मिळाले नसते. प्रभू आणि तुझ्यामध्ये काय घडलं मला माहिती नाही, पण तो खूप चांगला मुलगा आहे. हे ऐकून नीला अजूनच जोरजोरात रडायला लागते आणि ती श्रेयाकडे पाहून म्हणते, तू मला हे आधी का नाही सांगितलंस? जर तुम्ही हे आधी सांगितलं असतं तर कदाचित आज प्रभू आणि मी एकत्र असतो. पुढच्या दिवशी नीलाचं अरविंदसोबत लग्न होणार होतं आणि ती खूपच उदास होती. इथे प्रभू देखील उपस्थित होता, जो एकच गोष्ट इच्छित होता की नीला त्याला पाहिल. तो फक्त एकदा तिच्याशी आय कॉन्टॅक्ट करण्यास इच्छुक होता. इथे श्रेया आणि अंजली देखील उपस्थित होत्या आणि त्या पाहून आश्चर्यचकित होत्या की सर्व गोष्टी सांगून देखील नीला अरविंदसोबत लग्न करत आहे. सर्व गोष्टी प्रभू देखील ऐकत होता आणि सर्वांना हे खूप विचित्र वाटत होतं. त्याचवेळी प्रभू उभा राहतो आणि तो तिकडून पळून जातो, कारण त्याला माहिती आहे की नीला हे लग्न करूनच राहील. तो तिथून पळून एका रस्त्यावर बडबड करत आणि खूपच रडत बाहेर पडतो. त्यानंतर तो परत त्याच्या शहरात जातो आणि प्रीतीला भेटतो. इथे प्रभू प्रीतीला सर्व काही सांगतो, जे काही त्याने नीलाच्या लग्नात पाहिलं होतं, आणि सांगतो की नीला त्याला पाहून असं प्रिटेंड करत होती की ती त्याला ओळखतच नाही, म्हणून मी आता तुझ्याशी लग्न करणार आहे. यावर प्रीतीही मान्य करते, पण तिची एक अट होती की तिचं डेस्टिनेशन वेडिंग असावं आणि तिचं लग्न गोव्यात व्हावं. यासाठी प्रभू देखील मान्य करतो आणि त्यानंतर ते पुढच्या दिवशी गोव्यासाठी निघतात, जिथे प्रभूचे सर्व मित्र देखील होते. आता प्रीती आणि प्रभू फ्लाईट घेण्यासाठी निघतात, पण तिकडून नीला येते. नीलाला पाहून सर्व मित्र आश्चर्यचकित होतात, जेव्हा की प्रीती आणि प्रभू आधीच पुढे निघून गेले होते. त्यानंतर नीला फ्लॅशबॅक सांगते, जेव्हा प्रभू तिकडून निघून गेला तेव्हा ती खूप रडली. तिला हे जाणवलं की ती प्रभूशिवाय राहू शकत नाही आणि तिचे लग्न दबावाखाली होत आहे. ती अरविंदला सर्व काही सांगते आणि बोलते की ती हे लग्न करू शकणार नाही, ज्यासाठी अरविंद देखील मान्य होतो आणि तो म्हणतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि ज्या गोष्टीत तुझं सुख आहे त्यातच माझं सुख आहे. यानंतर नीला या लग्नाला थांबवते आणि ती तिकडून निघून जाते. आता नीला इथे आहे, पण तिला कळलं की प्रभू प्रीतीसोबत लग्न करणार आहे, तरीही ती हार मानत नाही आणि ती म्हणते की माझं लग्न होणारच होतं, पण त्याने मला मूव्ह ऑन करू दिलं नाही, म्हणून मी देखील त्याच्या लग्नात नक्कीच जाईन. ती फ्लाईट बुक करण्यासाठी निघते आणि तेव्हाच अरविंद येतो. तो म्हणतो, माझंही नीलावर खूप जास्त प्रेम आहे, जर प्रभूने हार नाही मानली तर मी का हार मानू? त्यानंतर तो देखील फ्लाईट घेण्यासाठी निघतो. त्यानंतर अंजली येते. अंजली म्हणते तिचं पण प्रभूवर खूप प्रेम आहे, म्हणून ती देखील फ्लाईट बुक करण्यासाठी निघते. आणि शेवटी सगळे निघून गेल्यावर दोनच फ्रेंड उरतात. अखेर प्रभूचे मित्र आपसात बोलतात की हे लोक एकाच ठिकाणी जमले आहेत, तर तिथे एक नक्कीच गोंधळ उडेल आणि म्हणून तिथे जाऊन तो गोंधळ शांत करणे आवश्यक आहे, म्हणून त्यांना तिथे जाणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच ते देखील फ्लाईट घेण्यासाठी निघतात. आणि यासोबतच हा चित्रपट इथे संपतो. पण या चित्रपटाचा दुसरा भाग येईल हे नक्की आहे. आणि हेच ते स्वप्न जे कधी पूर्ण होतं, कधी कधी अपूर्ण राहतं.
प्रेम, नातं आणि निर्णयांची गोंधळलेली दुनिया, जिथे नको असलेल्या गोष्टी स्वतःच घडतात. आता तुम्ही काय विचार करताय? पुढे काय होईल? या प्रेमकथेचा दुसरा भाग कधी येईल ते जाणून घेण्यासाठी चित्रपट व्याख्यातीला सबस्क्राईब करा. हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? त्यासाठी कमेंट बॉक्सची वाट मोकळी आहे. आणि हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.